हॅलो, मी अण्णासाहेब शेषराव गुंड बोलतोय, राहणार प्रॉपर पाडोळे अक्कोबाई येथील. इथं स- किती भाड्याने राहतो आम्ही, समर्थनगर धाराशिव.
धाराशिव. बरं. व्यवसाय काय?
व्यवसाय कुणबीमध्ये वडील होते अगोदर आणि मी हॉटेलमध्ये काम करतो.
हं, हं, हं,
मला तीन मुली आहेत आणि आम्हाला काहीतरी दीड एकर शेती होती. बहिणीच्या लग्नात अर्धा एकर विकली.
हं.
आता एक एकरमध्ये ते दोघंजण भाऊ आहेत आम्ही.
बरं. आणि ताई पण कुठं काम करतात का?
आणि तिनं पण काम करते, घरगुती काम करते तिनं, स्वयंपाकाचं.
बरं. हं.
स्वयंपाक करते घरगुती.
हां,
आणि शिक शिक्षण किती झाले तुमचं?
पाचवी झाली.
आणि तर तुमची?
माझी पाचवी नापास आहे मी.
बरं, शिक्षण का शिकलं नाही तुम्ही?
मला बोलायचं आहे ना.
हे परिस्थितीमुळं, परिस्थिती परत अ, पहिले कुणबिकीमध्ये वडील होते.
हं, हं.
सोते.
मग आता हे आरक्षण भेटलंय जरांगेंमुळं झालंय.
हां, खूप आनंद झाला आरक्षण भेटल्यामुळं.
हं. तुम्ही फटाके फोडत होतात मगाशी.
हो हो, खूप आनंद झाला. आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात पण आलो होतो मगाशी मी.
हं. त्या आरक्षणाचा फायदा आता काय वाटतं तुम्हाला? कशामुळं म्हणजे एवढं तुम्ही आनंदित काय वाटतं?
शिक्षणाला हो, आमच्या लेकरा बाळांना हो, मुलांना मुलींना.
हं,
मुलगा मुलगा पण नाही आहे ना मला.
हं. मग शिक्षणाचा खर्च वगैरे जास्त होतं.
जास्त होतं,
हां, आता कमी होईल.
परिस्थिती
कमी होईल असं वाटतंय आम्हाला.
हं. O B C प्रमाणपत्र भेटणार तुम्हाला, कुणबी प्रमाणपत्र.
हो, भेटणार आहे असं.
मग आता जरांगेंबद्दल काय भावना आहेत तुमच्या?
जरांगे पाटलांबद्दल खूप आनंद वाटतो, त्यांच्यामुळं तर हे आरक्षण मंजूर झालं
हं.
आणि त्यांच्यामुळं जल्लोष एवढा साजरा करायला मिळाला आम्हाला.
आणि हं.
आणि स- साहेबांचा आदर करतो मी.
बरं. मुलींच्या भवितव्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
त्यांना शिक्षण मिळावं चांगलं,
हं,
चांगलं शिक्षण मिळावं. पहिली परिस्थिती नव्हती, आता तरी परिस्थिती आहे, होईल इथून पुढं असं वाटतंय मला.
हं. एक आशा वाटते.
आशा आशा बाळगून करतो.
हं. ताई, तुम्हाला काय वाटतं?
मला बोलायचं.
तर काय विचारू?
नाही बोलायचं.
तुम्हाला तुमच्या काय भावना आहेत?
तुला काय वाटतंय, मुली काय हो?
मला काही नाही, मुलींना शिकायला व्यवस्थित व्हावं. आमची परिस्थिती नाही, मुली शिकवायची इच्छा आहे पण खर्च झेपत नाही आमचीच्यानं.
हं,
मी स्वयंपाक करते, त्याच्यानं परिस्थिती नाही. आम्ही किरायच्या घरात राहतो, शेती नाही.
हं,
मला तीन मुलीच आहे, त्या शिकवायची इच्छा आहे, पण शाळेचा खर्च झेपत नाही, ही कमी व्हावा.
हं.
हं.
उच्च शिक्षणासाठी जी फीस लागणार आहे, ज्या वयाच्या अटी आहेत त्या सुद्धा आता ह्या अ, प्रमाणपत्रामुळे शिथिल होतील.
माफ व्हावे हा असं वाटतंय आम्हाला, होतील असं वाटतंय.
हं. कमी व्हावा असं आशा वाटते, कमी व्हावं ते मला.
हं, हं.
शाळेतून डॉक्टर होते.
डॉक्टर बनायचंय. कितवीला आहे तू?
पप्पापाशी पहिली
पहिलीला.
पहिलं नाव काय तुझं?
पती शहाणा तोंड.
प्रतीक्षा अण्णासाहेब
तोंड.
गुंड प्रतीक्षा अण्णासाहेब गुंड.
गुंड.
वाजलं.
माझ्या बहिणीला पोलीस करायचे म्हणा, घ्या मला शिक.
माझ्या बहीण माझ्या बहिणीला पोलीस.
ते शांत.
पोलीस बनवायचंय.
बोल. तू काय?
आता हे जे आरक्षण भेटलंय त्याच्याबद्दल तुम्ही काय जल्लोष करताय, म्हणजे काय घरात गोडधोड केलं?
दीपावली साजरी केल्यासारखंच आम्ही साजरा करतो आणि खूप आनंद झाला आम्हाला.
हं. घरात पण काय गोडधोड बनवलंय का?
हो, पेढे वगैरे जामून वगैरे बनवायला चालू आहेत, आता बनवणार आहेत आम्ही अजून.
बरं.
पेढे वाटलेत,
हं.
फटाके वाजवले पण.
आणखीन फटाकडे वाजवलेले आहेत.
नमस्कार, मी सुनील बाकडे, कसबे तडवळा, धाराशिव. जे आज अ, मराठी मराठ्यांना जे आरक्षण मिळालेलं आहे, तर ही खूप चांगली गोष्ट झालेली आहे. जसं शिवाजी महाराजांच्या पाठीमागं शिवाजी महाराज जी लढाई जिंकत होते, मावळे असल्यामुळे शिवाजी महाराज पण जिंकत होते. जसे मावळे शिवाजी महाराज सोबत होते, तसंच सर्व मराठा बांधवांनी जरांगे मनोज jarange patil यांच्यासोबत राहून ह्या लढा लढवला. अशा मावळ्यांना माझा सलाम आहे, जरांगे पाटलांना पण सलाम आहे. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे लढाई दिली आणि आजचा दिवस इतिहासात स्मरण राहणारा असा आहे, जे आज मराठ्यांना आरक्षण मिळालेलं आहे. मी एन टी प्रवर्गात आहे, पण तरी पण मला ही जी एकीपणे आहे, सर्वांनी जी एकजुटीने जे लढा दिला, जरांगे पाटलांच्या पाठीमागे सर्वजण उभे राहिले, त्याच्यामुळे हा विजय मिळालेला आहे. तसं हे मराठा आरक्षण मिळालं त्याबद्दल मी खूप आनंदी आहे आणि जी सवलती ज्या मिळत नव्हत्या त्या आता इथून पुढे मिळतील आणि चांगला फायदा होईल हे मी सांगू इच्छितो.
अ, माझं नाव रवींद्र अशोक राऊत, मी obc समाजामधून आहे. अखिल भारतीय जीवा सेना ही सामाजिक जी संघटना आहे त्या संघटनेचा मी मराठवाडा प्रवक्ता म्हणून काम करत आहे. आणि आज जो शासनानं जो काही निर्णय दिलेला आहे, माननीय सर्व मराठा समाजाचे हृदय सम्राट असणारे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जो लढा दिला, जो संघर्ष झाला आणि त्या संघर्षाचं फळ असं झालं की आज मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे, मिळालेलं आहे. आणि याचा खरंच आम्हाला obc बांधवांना खरंच खूप खूप एक मोठा अभिमान किंवा आम्हाला आनंद निर्माण झालेला आहे की आमचा मोठा भाऊ जो हक्काधिकारापासून आजपर्यंत वंचित होता गेली जवळजवळ चाळीस वर्ष, मग त्यामध्ये अण्णासाहेब जावळे असतील, अण्णासाहेब पाटील असतील आणि आज मनोजदादा जरांगेपर्यंत चाळीस वर्ष जो काय मराठा आरक्षणासाठी लढा सुरू ठेवलेला होता त्या लढ्याला आज यश मिळालेलं आहे.
सर्व maratha समाजाला आरक्षण दिल्याबद्दल मी चिखलीगावच्या वतीनं माननीय जरांगे पाटील व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं चिखली गावकऱ्याच्या वतीनं सहर्ष स्वागत करीत आहे. बोला.
बोला आता. नाही बोलले की आणखीन कोण कोणाची इच्छा असेल तर. तर आजचा हा आरक्षणाचा प्रश्न हा खूप जुना आहे आणि हा आरक्षणाचा जुना प्रश्न आजच्या दिनी म्हणजे सत्तावीस जानेवारीला माननीय मुख्यमंत्री एका एकनाथराव शिंदे यांच्या स्वतः त्यांनी जरांगे पाटलाची भेट घेऊन त्यांना ज्यूस पाजून हा उपोषण सोडून शासनानं घेतलेला जो जी आर आहे तो त्यांना सुपूर्द केलेला आहे. आता विषय असा आहे, हा जे आरक्षणाचा विषय होता हा काही नुसता मराठ्यांचा विषय नाही, हा सर्व समाजाचा विषय आहे आणि सर्व समाजाला न्याय मिळालेला आहे आणि म्हणून हा सर्व समाजाचा आजचा विजय हा कुणी विसरू नका. हा दिवस अतिशय सोन्याचा निघालेला आहे. समाजातला तेढ संपलेला आहे. या आरक्षणामुळे समाजामध्ये एक वेगळ्या प्रकारचा तेढ निर्माण झाला होता आणि तो तेढ संपलेला आहे. आजचा समाज हा सुखा समाधानानं, आणि विषय कसा आहे की हे आरक्षण शिक्षण आणि नोकरी यासाठी देण्यात आलेलं आहे. सर्व समाजातील विद्यार्थी आज M P S C U P S C परीक्षा देतात, अर्धे आणि एक मार्कावरून त्यांची हॅरेसमेंट होते आणि ते याच कारणानं विद्यार्थी काही आत्महत्या सुद्धा करण्यासाठी प्रवृत्त होतात. तर या सगळ्या बाबीवर पांघरून पाडून एकनाथरावजी शिंदे यांनी महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद अतिशय चांगल्या पद्धतीनं, बाकी इतर गोष्टी होऊ द्या न होऊ द्या, पण जे आरक्षणाचा विषय त्यांनी संपवलेला आहे तो अतिशय खूप सुंदर आहे. या समाजामध्ये खूप प्रकारच्या गोष्टी अडून बसलेल्या होत्या आणि त्या गोष्टी आज पूर्ण झालेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये आज मराठा आणि सर्व समाज एकमेकाच्या हातात हात घालून दैनंदिन आणि जीवन जगत असतो. यामध्ये आता कुठलाही एक वेगळ्या प्रकारचा अडथळा राहणार नाही. या पद्धतीनं आजचा समाज आपल्या या एकनाथरावांचं आभार मानण्यासाठी शब्द सुद्धा कमी पडतात. इतक्या फार मोठ्या पद्धतीचा निर्णय एकनाथराव शिंदे यांनी या महाराष्ट्रातल्या सर्व समाजासाठी घेतलेला आहे असं मी म्हणणार आहे. मराठ्यासाठीच नाही नुसता तर सर्व समाजासाठी हा निर्णय घेतलेला आणि हा ऐतिहासिक निर्णय आहे. या निर्णयामध्ये सर्वांना रोजीरोटी आणि दैनंदिन जीवन अतिशय उत्कृष्टपणे जगण्याची संधी या निर्णयातून दिलेली आहे. हा निर्णय आपल्याकडे आलेला आहे. जी आर आता सर्वांना वाचायला मिळेल. त्याच्यामध्ये काही अडचणी असतील तर ते सुद्धा महाराष्ट्र शासन सोडवायला तयार आहे. या पद्धतीनं हा दिलेला निर्णय आमच्यासाठी खूप आनंदाचा आणि फार मोठी पर्वणी आहे असं म्हणायला हरकत नाही. या चॅनलवाल्यांचे मी आमच्या गावचेच आहेत, यांचा मी ऋणी आहे. त्यांनी येऊन या ठिकाणी मुलाखत घेऊन सर्व समाजाला जागा करण्याचं जे काम केलेलं आहे, मी व्यक्तिशः आणि समाजाच्या वतीनं आमच्या या वाघमारे भायाचा मी फार मोठ्या शब्दात त्यांचं अभिनंदन करतो. वरचेवर गावामध्ये कुठलेही कार्यक्रम असू द्या किंवा समाजातले असू द्या, ते स्वतः अशी बाईक घेतात आणि त्याची प्रसिद्धी करण्याचं फार मोठं तंत्र त्यांच्याकडे आहे. त्यांनाही वैयक्तिक आणि त्याच्या कुटुंबाला सुद्धा आमच्याकडून लाख लाख शुभेच्छा. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. धन्यवाद.